नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo Marathi YouTube channel आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सगळ्यात भारी होणार आहे आणि फुल माहिती, फुल व्लॉग होणार आहे हा. तर कंटिन्यू बघा, आतापासूनच सांगतो तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ होणार आहे, आपण थोडक्यात जाणूनच घेऊया. तर जिकडे तिकडे आपल्या कोकणात लावणी आणि सर्व शेतीची कामं चालू आहेत. तसंच आज मी तुम्हाला अशी एक नवीन गोष्ट दाखवणार आहे जी की तुम्ही याच्या आधी कुठे बघली नसणार, मला तर माझ्या मताने. तर तशी आज गोष्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. कोणती गोष्ट आहे, काय आहे, भात लावणी या संदर्भात असणार आहे, तर ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ, सर्व माहिती पण देणार. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, जिकडे तिकडे आता शेतीची कामं चालू आहेत. तर आज दाखवण्याचं म्हणजे आज ना आपण एक नवीन पद्धत बघणार आहोत. भात लागवड किंवा भात पेरणी झाली आहे, त्यानंतर आता भात लावणी किंवा भात पेरणीचीच आपण म्हणू शकतो, कारण की ही जी पद्धत आहे ती भात पेरणी याच संदर्भात आहे, त्यामुळे भात पेरणी बोलतोय मी. तर आज आपण बघणार आहोत बुचडी हा प्रकार पूर्वीपासून चालत आला आहे शेती या संदर्भामध्ये. पूर्वीची लोकं वेळ वाचवण्यासाठी, आपला टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी या बुचडी या प्रकाराचा वापर करून शेती करायचे. कशा पद्धतीमध्ये बुचडी हा प्रकार असतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आता मी चाललो आहे, माझ्यासोबत कोण नाही आहे, एकटूच असं आहे. चला, आणि वातावरण बघू शकतास, एक नंबर असा वारं पण असा खूप, आवाज पण थोडंसं येत नसा. चला आपण जाऊया. बघा, हा बघा, हा सरळ कालवा जातो आहे बाईचे बडले या गावामध्ये, ते पण तुम्हाला दाखवीनच मी. पण सध्या आता आपण आपल्या व्हिडिओवर फोकस करूया आणि जो काही प्रकार आहे तो आपण जाणून घेऊया, कशा पद्धतीमध्ये त्याची लागवड केली जाते किंवा कशा पद्धतीमध्ये याचे फायदे आहेत किंवा <clears throat> आणि काय माहिती असेल तर आपण जाणून घेणार आहोत. तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले 1K झाले आहेत, आपली फॅमिली अशीच वाढत राहणार. तर असा तुमचा चांगला पद्धतीने सपोर्ट राहू दे, मग आपण 1K काय 10K पण असे नक्की करू शकतो. चला आता आपण जाऊया. आता बरीचशी लोकांची शेतीची कामं झाली असणार किंवा काय काय लोकांची कामं आहेत अजून करायची, त्यातलं आम्ही पण आहोत, आमची पण थोडीशी शेतीची कामं राहिली आहेत, तर अजून वरिलो नाही त्या कारणामुळे. तर ते पण व्लॉग येणार आहेत, तर कंटिन्यू राहा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत त्या जाग्यावर ज्या जागेवर बुचडी हा प्रकार आहे. तर बघू शकता मंडळी, हा बघा, अशा पद्धतीला बुचडी म्हणतात. बघू शकता कशा पद्धतीमध्ये आहे. तर आधी तुम्ही बघून घ्या, याच्यानंतर आपण संपूर्ण माहिती देणारच आहोत. बघा किती सारे कोपरे केलेले आहेत, तिकडे गेलं आहे, कोणापासून स्टार्टिंग आहे आणि इकडेपर्यंत आहे, बघू शकता. आधी बघून घ्या.
हां, तर मंडळी तुम्हाला सांगतो मी, जर हे तुम्ही निरीक्षण करून पाहिलात ना तर ठराविक अंतरावर भात पेरला आहे, बघू शकता. तर पेरला नाही आहे ते भात, एक साचा असतो. हा या बुचडी या प्रकार करण्यासाठी एक लाकडाचा किंवा लोखंडाचा साचा केला जातो ठराविक अंतरावर आणि तो साच्यानुसार इथे पेरणी केली जाते. पेरणी म्हणजे हातात जे काही भात असेल, कोणत्याही प्रकारचं भात ते घेतलं जातं आणि त्या साच्यामध्ये टाकत गेलं जातं. म्हणजे बघू शकता अशा पद्धतीची रचना येणार. बघा हे बघू शकता. पावशिलो रे पावशिलो, वाईट थांबा वाईट थांबा, आपण थोडीशी माहिती थांबवूया. <laughs> पावशिलो भिजून चोतो होतलो, नाही तर विषय डेंजर होतलो. बघू शकता बहुतेक जणांची शेती असा ना ती या डोंगराच्याच पायथ्याशी असा बघू शकता. आणि हे सगळे आपले सह्याद्रीचे पर्वतरांगा आणि ह्यो समोर डोंगर बघताच ह्यो आलो तर तो त्या डोंगराक टोपी म्हणतात. आपण पुढे जाऊन व्हिडिओ नक्की करणारच आहोत त्या डोंगरावर जाऊन. व्ह्यू भयानक एक नंबर येतात, त्यामुळे नक्की जाऊकच आपल्या. त्यानंतर आता आपला राहुला हे बघू शकतात. आणि आता खत बीत वगैरे मारलेला असा बघा, दिसत असत तुमका, हय खत मारलेला. आणि ह्या बघा. तर मंडळींनो हा प्रकार कशासाठी केला जातो तुम्हाला मी सांगतो थोडक्यात. पाऊस पण असा तरी पण आपलं व्हिडिओ काय करू कसं हो. तर पूर्वीच्या काही लोकांका ना टाईम मॅनेजमेंट आणि वेळ म्हणजे आपल्या आता कसं लावणी करताना थोडंसं वेळ लागतं, कारण की त्यानंतर उखळ करणार, धूड करणार, पेरणी करणार, त्यानंतर मग ते तरवा येणार, तरवा काढायचा, त्यानंतर परत चिखल वगैरे करून मग लावणी करायची. या सर्व गोष्टीमध्ये जास्त टाईम जातो, त्यामुळे बाकीच्या गोष्टींना जे की पुढे येणाऱ्या गोष्टींना टाईम भेटत नाही. तर त्यामुळे काय घे पाऊस इलो रे बाबा, करू का देत नाही. तर त्यानंतर सांगायचं झालं तर मग ती लोकं अशा पद्धतीमध्ये हे करायची काय शेती करायची. याचा का फायदा म्हणजे आपण जशी पेरणी करतो त्या टाईपमध्ये हा बुचडी घालायची अशा पद्धतीमध्ये बघू शकता.
अशा टाईपमध्ये मग बुचडे घातल्यानंतर ना याला मग तरवा काढायची गरज लागत नाही, डायरेक्टच हे भात वर येतं. म्हणजे हा एक तरवा आहे ना तो डायरेक्टच भात म्हणून वर येतो, मग आपण तो डायरेक्ट व्यवस्थित पद्धतीने कापू शकतो. आणि बघू शकता तुम्ही ह्यामध्ये ना जास्त असं ना एका भांग्यामध्ये बघू शकता ही लाईन आहे ना 4 भांग्यांची आहे बघू शकता. त्यामध्ये एका याच्यामध्ये 3 ते 4 बिया टाकल्या म्हणजे भात पेरलं आहे म्हणजे ते सोडलं आहे. अरे पाऊस इलो, I I धडल्यान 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 पावसान धडल्यान.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
आता आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. यानंतर तुम्हाला मी गादीवापा टाईपमध्ये गादीवापा या पद्धतीमध्ये भात पेरणी कशा पद्धतीने केली आहे ते पण सांगणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आपण थोडक्यात माहिती देऊया आता. चला तर मंडळी तुम्ही बघितलात ना की साईडला हे पाट काढले आहे, ते पाट कशासाठी, तर पाऊस पडल्यानंतर जे पाणी आहे ना ते साठू नये त्यामुळे पाट काढले आहेत. सर्व पाणी या पाटात साठतं, जेणेकरून मग जरी ऊन पडलं तरी त्या जे पाटातलं पाणी आहे त्याचा वापर करून सुकेडीच्या जागेवर चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. तर बघू शकता. आणि ह्याचा एक फायदा आहे, पूर्वी लोकांची जमीन या घरापासून जवळपास 4 ते 5 किलोमीटर लांब या अंतरावर असायच्या, त्यामुळे दररोज दररोज जाणं तिथे शक्य नाही व्हायचं. त्यामुळे ह्या पद्धतीचा निर्माण केलं गेलं. एकदाच लावायचं म्हणजे एकदाच पेरायचं, त्यानंतर मग डायरेक्ट भात कापण्यासाठी यायचं. मध्ये एका दुसरी फेरी शकता.
बघू मारायची.
हे इथे हा तरवा थोडासा वर आला आणि हा थोडा थोडासा खाली आहे, बघू शकता. वरच्या पण बघू शकता तुम्ही एकदम पद्धतशीर. पाऊस इलो ना, नाही तर सगळ्याचेच वांदे करतात पाऊस. मग तर नव्हतो, आत्ताच इलो. हां तर मित्रांनो आताच बघा पाऊस गेलो असा, म्हणजे ज्या टायमिंगला शूट करतो त्या टायमिंगला पाऊस येता, नाही तर टायमिंग येतच नाही. तर आता गेलो पाऊस, तुमका थोडक्यात माहिती सांगते मी. तर ज्या बुचडी असा या बुचडी खरी पण म्हटली जाता, म्हणजे एक दुसरो शब्द खरी पण असा, तुमच्याकडे काय म्हणतात त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीचे शेती याचो वापर असो असा की जे पाणी नाही किंवा पाणी कमी प्रमाणात हा, डोंगरी भाग असा थंय जास्त प्रमाणात अशा पद्धतीत शेती करायचे पहिल्या काळी लोका. तर तुमका माहीत असात अशी शेती तुमच्याकडे केली जाता तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे याच्या एका काय म्हटलं जातं ताव सांगा. ह्याच्यानंतर आपण बघणार असं गादी वाप्यामध्ये भात पेरणी कशी केली जाता, म्हणजे भात पेरणी केलेली असा ती गादी वाप्यामध्ये कशा केलेली आहे आणि त्याचं कारण काय आता आपण बघणार असो. तर चला आता आपण जाऊया जय गादी वाप्या टाईपमध्ये शेती केलेली आहे किंवा लावणी केलेली आहे थंय. तर चला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
हां, तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत गादी वाफ्यामध्ये भात पेरणी कशी केली आहे ते आता आपण बघणार आहोत. तर चला आता आपण जाऊया. आता आपण जातो असं आपले 3 नंबर साथ येते तिकडे जातो. बघू शकता सगळं रोडाकडनं. हो बघा, चला तुमका मी जागेवर जाऊन भेटतोय. कोण नाही, सकाळपासून <clears throat> एकटंच आहे. आता जाऊया, थोडंसं पाऊस कमी झालो हा बरेचसो, आणि आता परत येत काय सांगता येत नाही, मधीच काळोख करता, मधीच लागता, मधीच ऊन येता, कंटिन्यू नुसतो वेदर चेंज होत राहता. त्यामुळे बऱ्याच जणांचा भात लावणी पण झाली आहे ह्याच कारणामुळे. काय सांगता येत नाही, पावसाचा मध्येच मोठं येता मध्येच कमी येता, त्यामुळे रिस्क घ्यायची नाही काहीच्या गोष्टीत. तर आपली पण आता लावणी होईल चालू, चला जाऊया. तर मंडळी बघू शकतास, हे बघा, हे का म्हटली जाता गादीवाप्यामध्ये तरव पेरलो गेलो बघू शकतास. ह्यो पेरलेलो हा तरव म्हणजे किती इलो तो बघू शकता एका जागेवरच. बघा, हिरवळ नुसती, ग्रास असताना ग्रास तशा पद्धतीमध्ये हा खताचा थोडंसं वापर केलेला, त्यामुळे मध्ये मध्ये मोठा येईल, मध्ये मध्ये बारीक येईल बघू शकता. ह्या साईडला पण हा, हे बघा, हे बघा. आता ह्याचा उपयोग म्हणजे कशासाठी, तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तरवा येतो, म्हणजे जेणेकरून काढण्यासाठी तो चांगला वाटतो, म्हणजे भरपूर प्रमाणात तरवा येतो अशा पद्धतीने, आणि काढूक पण बरोबर, म्हणजे पटपट पटपट काढता येतो, जास्त गिचमीट अशी नाही, कारण की आपला जो वापर असतो त्याच्यात बरेच ठिकाणी असे रान वगैरे येतं. इथे बघू शकता तुम्ही रान नाही आहे बघा. अजून तुम्हाला दाखवतो खाली उतरून, बघा इथे पण सेम तीच टेक्निक आहे जी खरियेसाठी वापरली होती ना, तीच आहे, बघू शकता. इथून तुम्हाला मित्रांनो समजेल कशा पद्धतीत आहे ते. बघा एकदम हिरवं हिरवं वाटतं. आणि याकडे खाली लावणी करणार, आता सगळं उखळ धूळ करून ठेवलेली असा, त्यानंतर मग ते लावणी करणार, अजून वेळ आहे का. आता ह्यो तरव आहे, ह्यो आपल्या अपी दादाचो तरव, अपी मराठे तो तरव आहे ह्यो, बघू शकतास. अशा पद्धतीची लागवड तुमच्याकडे, सॉरी लागवड म्हणतोय, अशा पद्धतीची भात पेरणी तुमच्याकडे केली जाता की नाही आता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि केली जाता तर ते नाव काय तुमच्याकडे ताव सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण अजून बघूया. हे किती सांगते तुमका, ह्यो एक कोपरो असा, खाली 2 कोपरो, दुसरो 3 4 5 आणि 6, 6 कोपऱ्यात पेरलेला आहे बघा. हाय पण ताचा थोडंसं ना हे मध्ये बघू शकतास, ह्या पोपटी असा आणि मध्ये मध्ये हिरवा, तर ना हे बघा हाय पोपटी आणि हाय हिरवा, मध्ये मध्ये खत कमी लागला त्यामुळे त्या पोपटी आणि असं कलर वेगळं झालेलो हा. जरी चांगला खत लागला तर हिरवा हिरवा येईल. अजून लहान आहे तर बघू शकता, अजून त्याका वर येऊक वेळ असा. हे बघा अकडे पण हा.
मित्रांनो आता ह्यो पावसाचा काय खरा नाही हो बघा, आता परत येता ज्या ज्या टायमिंगला व्हिडिओ करू घेते, ज्या ज्या टायमिंगला शूट करू घेते त्या त्या टायमिंगला आड झोड येता, आड झोड नुसतो, काय सांगू.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
नहीं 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 यार, नहीं.
तर मित्रांनो ना ह्यातून तुमका एक समजत असत की जुन्या लोकांची जी विचारसरणी आहे ती कशा पद्धतीमध्ये होती, तर ह्यातून तुमका समजत असतात त्या गोष्टी. म्हणजे आता बघू शकतास तुम्ही आपला व्हिडिओ मस्तपैकी झालेला असा. म्हणजे आता आपण व्हिडिओ थांबवूया हयच. काय चूक हकले तकडे हकडे तकडे हकले तकले हकडे तकडे काय शब्द चुकले असतील तर माफ करा, कारण की जी नावं असं धैली म्हणजे ती बोचडी म्हणते मी, बुचडी, त्यानंतर गादीबाप्यामध्ये भात लागवड म्हणा, तर कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण व्हिडिओ खरंच थांबूया. तर चला आता आपण पाऊस येता त्यामुळे थांबूया वाईच. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडलो असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका, कारण की अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमका काहीतरीच बघू भेटतील. आणि त्यामुळे आपल्याकडे पण अशा पद्धतीमध्ये जुन्या काळी जी लोकं करायची भात लागवड म्हणा किंवा भात पेरणी म्हणा, तशी पण आपल्याकडे अजून पण केली जातात. त्यामुळे व्हिडिओ करूचो उद्देश हेच होतो की अजून पण जुन्या काळातली कोकणातील लोकं जी पूर्वीची लोकं होती तर ती कशा पद्धतीमध्ये भात लागवड करायची तिचं एक अवशेष म्हणून आपल्याकडे अजून पण काय काय लोकं भात लागवड म्हणा सर्व गोष्टी अशा करतात ज्या की जुन्या काळातल्या असत. त्यामुळे दाखवूया आणि ह्याच्या जरासं जरी तुमका ह्यातून काय शिकला असाल नवीन तर तुम्ही तर व्हिडिओ एक लाईक करा आणि चांगलीशी कमेंट करा, जेणेकरून मनोगत चांगल्या पद्धतीने व्यक्त होईल. तर चला आता आपण व्हिडिओ खयच थांबूया. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.